nashik च्या सिन्नर तालुक्यातल्या देवपूर निमगावमध्ये कोरडवाहू क्षेत्र असलेल्या माळरानावर कांदा लागवड करण्यात आली. शेतकरी कैलास मुरडनार यांनी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून दहा एकर कांदा लागवडीचा यशस्वी प्रयोग केलेला आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
nashik जिल्ह्यामध्ये कांदा पीक प्रामुख्याने घेतलं जातं, मात्र कांदा पीक हे बागायती पीक आहे. तरी देखील सिन्नर तालुक्यातील निमगाव देवपूर या ठिकाणी शेतकरी बांधव यांनी आपल्या दहा एकर क्षेत्रामध्ये कोरडवाहू शेती असताना देखील कांदा पीक घेण्याची हिंमत केलेली आहे, धाडस केलेलं आहे. कारण की त्यांनी हे कांदा पीक ड्रीपच्या साहाय्याने घेतलेलं आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत. तुमचं नाव सांगा आणि किती एकर कांदा पीक तुम्ही घेतलेलं आहे?
साहेब, आमचं नाव कैलास वामन मुरडणार आहे आणि आमचं दहा एकर क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये आम्ही कमी पाणी असताना आम्ही हा दहा एकर कांदा लावलेला आहे. ड्रीपद्वारे आणि वरफ्लो पाणी त्याला जसं देता येईल तसं आम्ही देत असतो आणि ही लागवड आम्ही ही पूर्णची पूर्ण दहा एकर केलेली आहे.
पहिल्यांदाच लागवड.
पहिल्यांदा लागवड केली, कोरडवाहू क्षेत्र होतं आणि हे आता त्याच्यामध्ये कांदा लावलेला आहे.
आपल्यासोबत राहुरी कृषी विद्यापीठाचे मृदाशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर अनिल दुर्गोडे साहेब आहेत.
कोरडवाहू क्षेत्रामध्ये कांदा पीक घेताना जमिनीचा प्रकार हा फार महत्वाचा असतो. विशेषतः nashik जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा मुरमाड जमिनी किंवा चांगल्या निचऱ्याच्या जमिनी आढळून येतात. तर प्रत्येक पाण्याला खताचा डोस न देता या अशा पद्धतीने ड्रीपवर जर आपण कोरडवाहू विभागात जर पाण्याची व्यवस्था जर केली तर बेसल डोस हा अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये अर्धे नत्र आणि नंतर संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालास अशा पद्धतीने एखादं खत आपण घेतलं आणि बेसल डोस म्हणून जर दिला तर त्यानंतर फक्त आपल्याला तीस दिवसांनी फक्त नत्राचा वापर करायचा, म्हणजे युरियाचा वापर करायचा आहे. किंवा जरा थोडीशी भुरकट जमीन असेल तर त्या ठिकाणी अमोनियम सल्फेटचा वापर करायचा आहे, कारण ह्या पिकाला गंधकाची गरज पण त्या ठिकाणी जास्त असते.
सुदर्शन खिल्लारे, सिन्नर, nashik.
राज्याच्या विविध भागांना अवकाळी आणि गारपिटीचा फटका बसलाय. nashik च्या माणसांगवीमध्ये द्राक्ष बागांना अवकाळीचा तडाखा बसला. अवकाळीमुळं अवकाळीमुळं काढणीला आलेल्या द्राक्षांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना लाखोंचा फटका बसलेला आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
nashik जिल्ह्यामध्ये जोरदार झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे द्राक्षबागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत. आपण आहोत माडसांगवी या गावातील द्राक्षबागेमध्ये. आपण बघू शकतो की जी द्राक्षबाग सत्तर ते ऐंशी रुपये किलोने जाणार होती ती द्राक्षबाग आता वीस रुपये किलोने जाण्याची वेळ आली आहे, कारण द्राक्षाची क्वालिटी जी आहे ती खराब झाली आहे. अनेक ठिकाणी द्राक्षाचे घड खराब झाले आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत माडसांगवीचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय नुकसान झालं हे द्राक्षांचं?
हे प- कालचे दहा ते पंधरा मिनिटात गाराचा इतका पाऊस झाला जोरजोरात, इड- विजाच्या कडकडात खूप मोठा पाऊस आला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला खूप.
हम्म. हम्म, हम्म.
आणि होतं तर नव्हतं केलं पावसाने, पूर्ण नुकसान झाले शेतीचं, पूर्ण द्राक्ष बाग उद्ध्वस्त झाली गारपिटीने, पूर्ण गारपिटीने खराब होऊन गेली.
हम्म. अच्छा.
जे सत्तर रुपयाचा भाव होता तो आता वीस रुपयाने कवडी मोल भावाने द्यावा लागेल.
किती एकर तुमची बाग होती ही सगळी?
बेदाणे ही दीड एकरचा बाग प्लॉट होता, प्लॉट होता हो.
दीड एकरचा प्लॉट होता. याच्यासाठी एकूण खर्च तुम्हाला किती आला होता आणि आता किती नुकसान तुम्हाला टोटल यामध्ये?
तीन साडेतीन तीन लाख रुपये नुसका हे खर्च आलेला होता.
तीन लाख रुपये खर्च आला. आणि
खर्च आता होणार होते आम्हाला आठ ते नऊ लाख रुपये होणार होते, ते आता काहीच होऊ नाही राहिलं, पूर्ण नुकसान झाली.
हां, खर्च तरी खर्च तरी तुमचा निघेल की नाही?
खर्च सुद्धा निघणार नाही आता, निघणार नाही आता.
खर्च सुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती आहे. की माडसांगवी परिसरात किती ठिकाणी अशा बागा झालेल्या
बेदाणेला देऊ राहिलं होतं वीस रुपये. असे जवळ दहा बारा लोक शे-, शेतकरी आहे अजून असे. हा हा सगळे दा-, द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाले.
अशांच्या सगळ्यांच्या द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. ओके. हे जे समोरची द्राक्ष बाग आहे ती पूर्णपणे खाली गेलेली दिसते, उद्ध्वस्त झाली.
खाली ती झालेली आहे, खाली
ती ती पूर्णपणे तुमचा आधी विकला गेला होता माल.
विकला गेला होता तो ऐंशी रुपयांनी दिला होता.
तो काय भावाने विकला होता तुम्ही? ऐंशी रुपयाने दिला होता.
हम्म.
आणि आता जर आपण बघितलं या अवकाळी पावसाच्या गारपिटीमुळे वीस रुपये किलोने हे द्राक्ष विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं हे इथं होत आहे. अजूनही एक दिवस म्हणजे आज आणि उद्या हवामान विभागाचा येलो अलर्टचा इशारा आहे. आज सुद्धा पाऊस होऊ शकतो आणि त्यामुळे nashikमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, nashik.
Pikpani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.